श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या पावन दिवशी आपल्या देवासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी काहीतरी खास आणि पारंपरिक बनवण्याची जर इच्छा असेल ना, तर आज मी तुमच्यासाठी खास अगदी पारंपरिक, चविष्ट आणि आरोग्यदायी अशी सुंठवडा रेसिपी घेऊन आलेली आहे. सुंठवडा म्हणजे सुकवलेल्या आल्यापासून तयार केलेला एक हिवाळी औषधी पदार्थ असतो, परंतु तो सणासुदीच्या वेळीही प्रसाद किंवा उपवासासाठी अतिशय उपयुक्त आहे. सुंठ, साखर, गूळ आणि इतर पौष्टिक पदार्थाचा समावेश असलेला हा सुंठवड्याचा प्रकार शरीराला उष्णता देतो, पचन सुधारतो आणि चवीलाही तितकाच भन्नाट लागतो. अगदी पारंपरिक पद्धतीने सुंठवडा कसा करायचा तर ते मी आजच्या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं आपल्याला एक वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. जवळपास सहा ते सात खारीक घ्यायची आहे, त्याचं बी काढून घेतलेलं आहे. थोडेसे काजू, थोडेसे बदाम, थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत, बडीसोप घेतलेली आहे एक चमचा, खसखस एक चमचा, ओवा एक चमचा, इलायची पूड घेतलेली आहे, डिंक फोडून घेतलेला आहे त्याचे तुकडे करून, आणि साखर घेतलेली आहे थोडीशी. नंतर आपल्याला दोन तीन चमचे तूप लागणार आहे. आता साखरेच्या ऐवजी तुम्हाला खडी साखर जर वापरायची असेल तर वापरू शकतात. थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून पॅनमध्ये आपल्याला सुरुवातीला दोन चमचे तूप घालायचं आहे. आज जे आपण रेसिपी बनवणार आहोत की नाही, तर फक्त आपण दोन चमचे तूप वापरूनच ही रेसिपी बनवणार आहोत. आता सुरुवातीला आपल्याला हा डिंक तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तर अगदी दोन चमचे तूप घातलेला आहे आणि त्याच्यातच आपल्याला हा डिंक चांगला असा फुलेपर्यंत चांगला असा तळून घ्यायचा आहे. आज जी मी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे की नाही, तर ती घरच्या घरी अगदी सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. आरोग्यासाठी आणि टिकाऊ साठवणुकीसाठी मी काही तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. आता इथं बघा डिंक तळून घेतलेला आहे. आता तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि नंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला सुक्कं खोबरं घालायचं आहे. आता सुक्कं खोबरं आपल्याला हे कशासाठी भाजून घ्यायचं आहे, तर जे आपण सुंठवडा बनवणार आहोत की नाही, तर तो जास्त दिवस टिकावा यासाठी आपल्याला आणि त्याला असा खवट वास लागू नये याच्यासाठी आपल्याला सुक्कं खोबरं भाजून घ्यायचं आहे. एकदम थोडंसं बघा दोन ते तीन मिनिट परतून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये आपल्याला काजू, बदाम, परत पांढरे तीळ घालायचे आहेत आणि नंतर घालायचे आहे आपल्याला इलायची.
सॉरी इलायची नाही तर खसखस घातलेली आहे, तर इलायचीची पूड घेतलेली आहे. आता इथं आपल्याला हे सर्व जिन्नस बघा मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मंद गॅसवर आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. आता इथं भाजून झालेलं आहे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण पूर्ण थंड झालं ना की आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इकडं बघा आपण जो डिंक तळून घेतलेला होता की नाही तर तो चांगला थंड झालेला आहे. आता तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि नंतर बघा इकडलं साहित्य पण आपल्याला हे जे सुकामेवा आहे तर तो पण छान असं थंड झालेला आहे. आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपल्याला सर्व घालायचं आहे. नंतर घालायची आहे बडीशेप घालायची आहे, तर बडीशेप पावडर आहे ती, तर नंतर घालायची आहे साखर. आता साखरेच्या ऐवजी तुम्ही खडी साखर वापरली तर उत्तमच आहे. आणि एकदम असं जास्त बारीक पण आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं नाही, एकदम असं असं रवाळ असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं आपला सुंठवडा बघा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच योग्य आहे. तर बघा नंतर सुंठवडा एकदम बारीक झाल्यानंतर आपल्याला नंतर याच्यावरून घालायची आहे इलायची पावडर घालायची आहे आणि नंतर आपल्याला बेदाणे घालायचे आहेत. आता सर्व आपल्याला हा सुंठवडा मिक्स करून घ्यायचा. तर इथं आपला सुंठवडा पूर्ण म्हणजे तयार आहे. तर नक्कीच तुम्ही आता जन्माष्टमी आलेली आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी, तुम्ही हा सुंठवडा एकदा बनवून बघा. तर ही खास मी श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठीच ही नैवेद्यासाठी मी सुंठवड्याची रेसिपी आज तुमच्याशी म्हणजे शेअर केलेली आहे. तर तुम्हाला जर रेसिपी आजची थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा की रेसिपी कशी झाली ते. तर भेटूया तशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.